यहेज्केल, ओबद्या, हबक्कूक या नावांमध्ये काय साम्य आहे? तर पवित्र शास्त्रातील स्वतःची पुस्तके असलेल्या 15 संदेष्ट्यांपैकी हे 3 संदेष्टे आहेत.
आणि जर आपण ही पुस्तकं वाचण्याचा प्रयत्न केला असेल तर आपण त्यातील गहन काव्य आणि विचित्र प्रतिमेत शक्यतो हरवला असाल. परंतु पवित्र शास्त्राची एकूण कथा समजून घेण्यासाठी ही पुस्तकं अत्यंत महत्त्वाची आहेत.
चला तर मग संदेष्ट्यांचे वाचन कसे करावे याबद्दल आपण बोलूया. जेव्हा मी संदेष्टा हा शब्द ऐकते तेव्हा मला ज्योतिषीचा विचार येतो, जो भविष्य भाकीत करतो.
अनेक संस्कृतींमध्ये संदेष्टा होण्याचा अर्थ असा असला तरीही पवित्र शास्त्रामध्ये असं नाही. पवित्र शास्त्रामधील संदेष्टे कधीकधी भविष्याबद्दल बोलतात तेव्हा ते ज्योतिषांपेक्षा बरंच काही अधिक करतात.
मग मी त्यांचा विचार कसा केला पाहिजे?
तर ते इस्रायली लोक होते ज्यांचा देवाच्या उपस्थितीशी अगदी जवळून संपर्क आला होता आणि त्यानंतर जाऊन देवाच्या वतीनं बोलण्यासाठी त्यांना नियुक्त करण्यात आलं होतं.
म्हणजे एका प्रतिनिधीप्रमाणे.
बरोबर. आणि त्यांना ज्या गोष्टीची सर्वात जास्त काळजी होती ती म्हणजे देव आणि इस्रायल लोक यांच्यातील असलेली परस्पर भागीदारी.
बरोबर, भागीदारी. देवाने इजिप्तच्या गुलामगिरीतून इस्रायली लोकांना सोडवून न्याय व उदारतेचे राष्ट्र होण्यासाठी आमंत्रित केलं, यासाठी की त्यांनी राष्ट्रांमध्ये त्याच्या चारित्र्याचं प्रतिनिधित्व करावं.
आणि म्हणून या भागीदारीची हीच अट होती की सर्व इस्रायलांनी त्यांचा विश्वास आणि निष्ठा फक्त त्यांच्या देवावरच ठेवावी. पवित्र शास्त्रामध्ये या भागीदारीला करार असं म्हणतात.
परंतु पुढारी, याजक, राजे यांनी इस्रायली लोकांची दिशाभूल केली आणि त्यांनी हा करार मोडला.
आणि म्हणूनच इस्रायली लोकांना भागीदारीतील त्यांच्या भूमिकेबद्दल आठवण करून देण्यासाठी संदेष्टे आले. त्यांनी हे तीन प्रकारे केलं. प्रथम, त्यांनी इस्रायलवर कराराच्या अटींचं उल्लंघन करण्याचा निरंतर आरोप केला. आरोपांमध्ये सहसा मूर्तीपूजा, इतर राष्ट्रांशी आणि त्यांच्या दैवतांशी युती करणं आणि गरिबांवर अन्याय होऊ देणं सामावलेलं असायचं.
हो, तर ते कराराविषयीच्या वकिलांसारखे आहेत.
बरोबर. आता दुसरं म्हणजे संदेष्ट्यांनी इस्रायली लोकांना पश्चाताप करायला सांगितलं, ज्याचा साधा अर्थ आहे मागं फिरणं. जर त्यांनी फक्त कबूल केलं आणि त्यांचे मार्ग बदलले तर देवाची दया त्यांना क्षमा करेल असं ते म्हणत.
परंतु इस्रायल आणि त्यांचे पुढारी बदलले नाहीत. गोष्टी अधिकाधिक वाईट होत गेल्या.
आणि हे आपल्याला त्या तिसऱ्या पद्धतीकडे आणतं, ज्याचा उपयोग करून संदेष्ट्यांनी करारावर जोर दिला. त्यांनी करार तोडण्याचे परिणाम जाहीर केले, ज्याला त्यांनी प्रभूचा दिवस असं संबोधलं.
अरे हो, भविष्यातील शेवटचा काळ, जगाच्या शेवटाविषयीचं दृष्टांत.
बरं, एका प्रकारे संदेष्टांना मुख्यतः रस याविषयी होता की देव त्याचा न्याय इस्रायलाच्या भ्रष्टाचारावर आणि त्यांच्या सभोवतालच्या हिंसक राष्ट्रांवर कसा आणणार, आणि या स्थानिक घटनांचं स्पष्टीकरण देताना ते सहसा वैश्विक प्रतिमांचा वापर करत असत.
वैश्विक प्रतिमा म्हणजे?
होय, इर्मयासारखं त्यानं बॅबिलॉनच्या बंदिवासाचं वर्णन निर्मितीवर बोळा फिरवल्यासारखं आहे असं केलं. देश गोंधळ आणि अव्यवस्थेमध्ये विलीन होतो. प्रकाश नाही, प्राणी किंवा लोकही नाहीत. किंवा यशयानं बॅबिलॉनच्या पतनाचं वर्णन विश्वाचं विघटन असं केलंय. आकाशातून तारे पडणं आणि सूर्याचं अंधकारमय होणं. संदेष्ट्यांच्या मते जेव्हा देव मानवी इतिहासात आपला न्यायदंड घडवून आणण्यासाठी कार्य करतो तेव्हा तो प्रभूचा दिवस असतो.
म्हणजे येथे संदेष्टे जगाच्या अंताविषयी नाही बोलत आहेत का?
थोडं थांबा. ते एकाच वेळी बऱ्याच गोष्टी करत आहेत. वैश्विक प्रतिमा दाखवतात की त्यांच्या काळातील या महत्त्वाच्या घटना प्रत्येक भ्रष्ट आणि हिंसक राष्ट्राला एकदा आणि कायमचं खाली आणण्याच्या देवाच्या कार्याच्या मोठ्या कथेमध्ये कशा बसतात. संदेष्ट्यांना वर्तमान आणि भविष्याविषयी काळजी होती आणि वैश्विक प्रतिमांचा वापर केल्यामुळे त्यांना एकाच वेळी दोन्ही काळाबद्दल बोलण्याची मुभा मिळाली.
समजलं. म्हणूनच आपण कोणत्याही काळात जगत असलो तरीही आपण बॅबिलॉनचा जर भाग असाल तर परमेश्वराचा दिवस ही एक अत्यंत वाईट बातमी आहे.
परंतु आपण जर देवाच्या राज्याची वाट पाहत असाल तर ही चांगली बातमी आहे. प्रभूचा दिवस बंदिवासात गेलेल्या लोकांचं यरुशलेमेला परतण्याकडे लक्ष वेधते आणि पुन्हा एकदा संदेष्टे त्या दिवसाचं वर्णन करण्यासाठी वैश्विक काव्याचा उपयोग करतात. ते एक नवीन यरुशलेम पाहतात जे नव्या एदेनच्या बागेसारखं आहे, ज्यामध्ये संपूर्ण मानवजात एकमेकांशी आणि सर्व प्राण्यांशी शांततेमध्ये राहते आणि एक नवीन मसीही राजा आहे जो नूतनीकरण केलेल्या निर्मितीमध्ये देवाचं राज्य पुनर्स्थापित करतो.
सुंदर. संदेष्ट्यांच्या पुस्तकात हे तीन विषय आहेत तर हे संदेष्टे नक्कीच खूप सामर्थ्यवान व प्रेरणादायक वक्ते असावेत, नाही का?
होय, त्यांच्यापैकी काही होते, परंतु इतर सर्वसाधारणच होते. त्यांचा संदेश लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी ते अनेकदा सार्वजनिक ठिकाणी विचित्र लाक्षणिक कृत्य करत असत. जसं की यहेजकेलने मातीत पडून यरुशलेमची एक प्रतिकृती बांधली ज्यात बॅबिलॉननं त्याच्यावर हल्ला केला असं दाखवलेलं होतं, किंवा जेव्हा यशया बंदिवासाच्या अवमानाचं प्रतीक म्हणून 3 वर्ष नग्न अवस्थेत फिरत होता.
मग लोक त्यांच्याकडे लक्ष देतात का रे?
खरं पाहता नाही. या पुस्तकातील कथा दर्शवतात की संदेष्टे अल्पसंख्याक गट होते ज्यांना बहुतेक इस्रायलच्या पुढाऱ्यांनी बहिष्कृत केलेलं होतं. त्यांचं लिखाण एक प्रकारचं प्रतिकार साहित्य होतं. बहुतेक लोकांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं, म्हणजे बॅबिलॉनच्या बंदिवासात त्यांचे इशारे खरे ठरेपर्यंत.
त्यानंतर लोक त्यांचे शब्द गंभीरपणे घेऊ लागले.
होय, अगोदरच्या या संदेष्ट्यांच्या या लिखाणाचा वारसा नंतरच्या अज्ञात संदेष्ट्यांना प्राप्त झाला आणि त्यांनी या ग्रंथांचा गहन अभ्यास केला. आपल्याला माहीत असलेल्या इब्री शास्त्रग्रंथ आणि त्यात असलेले संदेष्ट्यांची पुस्तक यांची मांडणी करणारे हेच लोक आहेत.
ठीक आहे. आणि संदेष्ट्यांची 15 पुस्तकं आहेत. त्यातील 3 मोठे म्हणजे यशया, यिर्मया आणि यहेजकेल हे आहेत.
त्यानंतर एकाच गुंडाळीवर एकत्रित लिहिलेल्या 12 लहान संदेष्ट्यांच्या लिखाणाचा संग्रह आहे आणि या प्रत्येक पुस्तकात आपण संदेष्ट्यांबद्दलच्या कथा आणि त्यांच्या कविता आणि दृष्टांतांविषयी वाचू शकतो. यांची रचना संपूर्ण इस्रायलच्या इतिहासाचा वैश्विक अर्थ दर्शवण्यासाठी केलेली आहे. देव त्यांच्या अपयशाची आणि बंदिवासाची शोकांतिका बदलून
सर्व राष्ट्रांसाठी आशेची व पुनर्स्थापनेची एक कथा कशी करेल?
भविष्यसूचक इशारे आणि आशेच्या या दुहेरी संदेशाला मांडणं संदेष्ट्यांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं होतं आणि हाच संदेश आपल्याला अजूनही ऐकण्याची गरज आहे.